नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. धाराशिव जिल्ह्यात गेल्या तीन आठवडे किंवा महिनाभरात जवळपास तीन खुनाच्या घटना घडल्या आहेत किंवा तीन ते चार घटना घडलेल्या आहेत आणि या सर्व खुनाच्या घटनामागे हे आर्थिक म्हणजे पैशाचंच कारण आहे. उमरगाच्या <clears throat> बायपासवर एका तरुणाचा खून करून त्याचं प्रेत रस्त्याच्या बाजूला टाकण्यात आलं होतं. तर भूम तालुक्यातील सुकटा येथे सावकारीच्या पैशाच्या देवाणघेवाणीवरून <clears throat> एका व्यक्तीचा खून करण्यात आला आणि काल या सर्व घटनांचा एक कळस गाठणारी अशी घटना करजखेडा, तालुका धाराशिव, जिल्हा धाराशिव या लोहारा धाराशिव आणि तुळजापूर तालुक्याच्या अगदी सीमेवर असणाऱ्या गावात घडली. तेथे पती पत्नी पत्नीला चारचाकी गाडीनं धडक देऊन त्यांना दुचाकीहून पाडण्यात आलं आणि कोयत्यानं वार करून त्या पती पत्नीची हत्या करण्यात आली आणि यामागं कारण होतं ते जमिनीचं बांधाचं. हे असं का घडतं? माणसं एवढा टोकाच्या ह्याच्यावर का जातात? तर याला मानसशास्त्रीय कारणं शोधावी लागतील आणि एकंदरीत जर आपण जगाचा हे केला पाह पाहिलं तर ज्यावेळेस सर्व काही असह्य होतं, समजा त्या सावकारानं ज्याला क व्याजानं पैसे दिले ते त्याच्याकडं मुद्दल किंवा व्याज मागून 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 तो वैतागला असेल, त्यामुळं त्याच्या हातून ते कृत्य घडलं असावं. तो उमरग्यात ज्या तरुणाचा खून झाला तो त्याचा तसा तो गुंड प्रवृत्तीचाच असल्याची लोकांचं म्हणणं आहे आणि पोलिसांच्याही त्याच्यावरती त्याचं ते अनेक त्याच्यावर गुन्हे असल्याचं दिसून येत आहे. मग तो कोणाला तरी ब्लॅकमेल करत असावा आणि ब्लॅकमेल करून अव्वाच्या सव्वा पैसे त्यांच्याकडून तो घेऊन आपली आयुष्य चैन करत असावा. तर इथं जे करजखेड्यात घडलं आहे ते हे दोघ मारणारे आणि मृत्यू पावलेले हे जवळचे नाते, अगदी रक्तातले नातेवाईक आहे. एक आत्याचा मुलगा आहे तर एक मामाचा मुलगा, आणि दोघांची शेतं जवळ म्हणजे लागूनच आणि बांध सामायिक, त्यामुळे त्या बांधाचं जे त्यांचं अनेक वर्षापासूनचं भांडण होतं आणि वेगळी त्या बा त्यांचं वेगळं असं वैर पण होतं, त्या वैरातून हे घडलं आहे. ज्यांनी मारलं त्यांना व मयत झालेल्या ह्या सहदेव पवारनं अगदी <clears throat> जीवे मारण्यापर्यंत मार मारहाण केली होती. त्या ह्याच्यात तो अनेक दिवस जेलमध्ये होता. गेल्या महिन्याभरापूर्वी सहदेव पवारला मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं जामीन मंजूर केला. तो जामिनावर सुटला आणि मग चव्हाण पिता पुत्रांनी त्यांच्या त्याच्यावर पाळत ठेवून त्याचा काटा काढला. त्याच्या सहदेव पवारला एकट्याला मारलं नाही तर त्याची प पत्नी प्रियंका पवारला पण त्यांनी सोडलं नाही. त्यामुळं त्यांच्या मनात सहदेव पवार आणि त्याच्या कुटुंबाबद्दलचा काय राग भरलेला असेल हेच याच्याहून दिसून आलं. ही घट करजखेडाचा जो चौक, रत्नागिरी ते नागपूर या महामार्गावरचा जो चौक आहे करजखेडा ह्याच्यातला, त्या चौकाला पाटोदा किंवा करजखेडा चौक असं म्हणलं जातं. त्या चौकात आपल्या शेतातील खरीप पिकावर फवारणीसाठी औषध आणण्यासाठी म्हणून गावातून करजखेडा चौरस्त्याकडे निघाले, दुचाकीवरून निघालेलं पवार सहदेव पवार आणि त्याची पत्नी प्रियांका पवार यांच्या दुचाकीला <clears throat> Hariba Chavan आणि त्यांचा मुलगा जीवन चव्हाण यांनी पाहिलं. त्यांनी त्यांची चार चाकीनं सहदेव पवारच्या दुचाकीला धडक दिली. धडक देऊन यात पती पत्नींना खाली पाडलं. खाली पडताच त्यांच्यावर लागलीच कोयत्यानं वार केले. ते पाहणाऱ्या लोकांनाही अचंबा वाटला, काय घडतंय हे कळालं नाही. आणि ही दोन्ही पती पत्नी जा रक्ता अतिरक्तस्राव झाल्यामुळं आणि वर्मी घाव लागल्यामुळं जागीच त्यांचा प्राण गेला. हे घ घडल्यानंतर जीवन आणि हरिबा चव्हाण हे दोघंही तिथून पसार झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच बेंबळी पोलीस स्टेशनचे पोलीस तिथं पोचले. त्यांनी ब बघ्यांची गर्दीला हटवलं.
दोन्ही मृतदेह रुग्णालयाकडं पाठवले आणि पुढे ज्यांनी हल्ला केल्याचा संशय आहे त्यांच्या तपासासाठी पोलीस पथकं रवाना केली. आता या प्रकरणाचा तपास आणि जीवन व हरिबा चव्हाण हे पितापुत्र आणि त्यांना या ह्याच्यात सहकार्य करणारे इतर पाच असल्याचं प्रत्यक्षदर्शनींचं म्हणणं आहे. त्यांना पोलीस कधी ताब्यात घेतं याकडं जिल्ह्यातल्या लोकांचं लक्ष राहणार आहे. साधारणतः पंधरा दिवसापूर्वी उमरगा येथील रिक्षा चालवणारा अभिषेक शिंदे हा सकाळी रिक्षा घेऊन गेला, तो परत रात्र झाली तरी परत पोचला नाही, म्हणून त्याच्या कुटुंबियाने तो हर बेपत्ता आहे अशी तक्रार उमरगा पोलीस स्टेशनला दिली. मग उमा उमरगा पोलीस स्टेशननं तक्रार नोंदवून घेतली आणि एका गृहस्थाला जो हैदराबाद सोलापूर ते हैदराबाद महामार्गासाठी उमरग्यातला बायपास दिल्या देण्यात आला आहे, त्या बायपासच्या ह्याच्यावर रस्त्याच्या कडेला एक तरुणाचा मृतदेह आढळल्याचं माहिती एकानं पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली, तो मृतदेह पाहिला, अभिषेक शिंदेच्या पालकांना तो दाखवला, त्यांनी हा मृतदेह अभिषेकचाच असल्याचं हे सांगितलं. घटना घडून पण जवळपास आठ दहा दिवस झाले, पण या संदर्भात काही पुढं हालचाल झाली नव्हती. ज्यावेळेस उमरगा पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक असणाऱ्या अश्विनी भोसले यांची पदोन्नती झाली आणि त्या बदलून गेल्या आणि नवीन पोलीस निरीक्षक आले, त्यांनी या प्रकरणात लक्ष घातलं आणि त्यांनी तपासातून असं उघ समो समोर आणलं की अभिषेक शिंदे आणि चोराखळी ते येरमाळा या याच्यात असणाऱ्या राष्ट्रीय धुळे ते सोलापूर या राष्ट्रीय महामार्गाच्या जवळ असणाऱ्या कालिका कला केंद्रातील तीन महिला शी अभिषेक शिंदेंचे काहीतरी संबंध होते आणि त्या संबंधातून तो त्या तिघींना <clears throat> सतत त्याचं भेटणं, फोन वगैरे चालू होते. ह्या तिघीही उमरगा तालुक्यातीलच आणि उमरगा शहरातील रहिवाशी, त्यामुळं त्यांचं जास्त जिवा एकमेकांबद्दल जिव्हाळा असणार असावा आणि याच्यातूनच मग अभिषेकच्या मागण्या त्यांच्याकडे जास्त असण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि त्यात मग त्यात या अभिषेकपासून आपली सुटका करून घेण्यासाठी या तिघींनी त्याच्या खुनाचा कट रचला, त्याचा खून केला आणि मृतदेह रस्त्याच्या कडेला टाकून त्यांनी तिथून आपलं कालिका कला केंद्र गाठलेलं होतं. हे नवीन आलेल्या पोलीस निरीक्षकांनी हे सगळे धागे दोघे जुळवले. या तिघींवर ती तिघींना अटक करून त्यांच्यावर ह्या खुनाचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. तर असं हे आहे. सुट्ट्यातील जो धायगुड धायगुडे नावाचा इसम आहे त्यानं गावातीलच <clears throat> काळे नावाच्या इसमांकडून व्याजानं पैसे घेतलेले होते आणि तो व्याजाचं व्याज लोक देत नाही असं हे करून लक्षात आल्यानंतर सतत त्याच्याकडं पैशाची मागणी केल्यानंतरही ते तो काही मेळ लागू देत नाही हे पाहून काळे आणि त्याच्या कुटुंब घरातील दोघं तिघं आणि इतर सहकार्याच्या मदतीने त्यांनी अकरा ऑगस्टच्या रात्री बालाजी धायगुडेचं घर गाठलं. त्याला घरात घुसून त्याला बाहेर काढलं आणि बेदम मारहाण केली. त्या मारहाणीत बालाजी धायगुडेचा जीव गेला. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल झाला असून त्याचा तपास पण चालू आहे. तर असं हे जिल्ह्यात गुन्हेगारीचं सो गुन्हेगारीचं प्रमाण वाढल्याचं दिसून येत आहे. ते का गुन्हेगारी का वाढते, पोलिसांचं वचक आहे की नाही यासाठी याच्यावर उलटसुलट चर्चा आहेत, पण खरं मूळ कारण आहे ते आर्थिक आहे, पैशाचं आहे. जिल्ह्यात मग सौर ऊर्जेच्या माध्यमातून असो, ह्या लोकनाट्य कला केंद्राच्या माध्यमातून असो, गुत्तेदारी असो की जोमानं वाढणारी ऊस शेती असो, तुळजापूर आणि येरमाळा येथील देवीच्या याच्यामुळं आलेली आर्थिक भरभराट असो, यामुळं लोकांचा जे असा पाण्यावर लोणी काढणारी या ह्याच्यात पण मंडळी जी आहे ती मग पैसे उधळण्यासाठी कुठलेही मार्ग प हे शोधतात. कोणी अवैध सावकारकी करतं, कोणी कालिका किंवा इतर कुठल्याही लोकनाट्य कला केंद्रात जाऊन अगदी छमछम चमचमाटात आपलं मन रुंजवतं, तर बरेच जण मग ड्रग, कुणी रम्मी असले हे करतात आणि मग हे ज्यावेळेस त्यांच्या डोक्याच्या वर जाईल त्यावेळेस मग त्यांना आत्महत्येचे मार्ग सुचतात किंवा मग ते पुढच्याचा जीव घ्याय घेतात. असं एकंदरीत हे चित्र आहे. काल रात्री नऊच्या दरम्यान जी धाराशिव जिल्हा आणि परिसरात पावसाला सुरुवात झाली, हा पाऊस जवळपास रात्रभर चालूच होता. हा पाऊस कधी जोरात तर कधी रिमझिम रिपरिप असा होता. या पावसामुळं जिल्ह्यातील ओढ्या नाल्यांना पाणी वाहत आहे आणि जिल्ह्यातून उगम पावलेल्या आणि पुढं जाणाऱ्या चांदणी नदीला पूर आला असून त्या पुरामुळं पुलावरून पाणी वाहत आहे आणि जवळपास आठ ते दहा गावांचा बार्शी आणि परांड्याशी संपर्क तुटला आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.